ज्या काही सूचना दिलेल्या आहेत, मी आल्यानंतर मुद्दामूनच आपल्याकडच्या पण काही सूचना मागवल्या आणि जे जे काही संबंधित अधिकारी असतील त्यांना सुद्धा त्या सूचनांचं त्यांनी काय पूर्वतयारी केलेली आहे किंवा येणारा जो सण आहे त्याच्या संदर्भात, हा तुमचा नाही आहे सण, तुमचा आणि आमचा हा एकत्र मिळून सर्वांचा सण आहे. त्याच्यामुळं हा सण म्हणजे मी प्रत्येक सणाबद्दल बोलतोय, फक्त गणपतीबद्दलच नाही. गणपती असेल, ईद असेल, कालचा झालेला पोळा असेल, अजून पुढे कुठले येणारे सण असतील, ह्या 8, 10, 15 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सर्वच डिपार्टमेंटवर कामाचा अतिशय मोठा ताण असणार आहे. याची आपण सर्वांनी कल्पना आधीच आपल्या मनात असलेली पाहिजे. एवढा मोठा धोधो पाऊस इथं पडतोय तरी सुद्धा तुम्ही जर मुंबईला चित्र पाहिलं असेल, एवढ्या पावसात अर्ध्या कमरेपर्यंत पाणी असलेला आवडतो. जोपर्यंत महिला सबलीकरण किंवा सक्षमीकरण पुढे येणार.
पदाधिकारी तसेच सन्माननीय सदस्य शांतता समितीचे हजर आहेत, तसेच शासनाचे नगर परिषदेचे अध्यक्ष अधिकारी आहेत.
कायदेशीर होतं का नव्हतं, मग ती जबाबदारी कोणाची होती, ह्या सगळ्या गोष्टींचा कीस काढण्यापेक्षा जे जे काही मंडळ असतील त्यांनी एक ॲप्लिकेशन करा, त्यांच्याकडून लाईट घ्या, त्यांची जबाबदारी येईल, ते लाईट देतील, ते रेकॉर्डवर असेल आणि मग आपण करायचं आहे आणि या समोर बसलेल्या नांदगावकरांची आपल्याला सेवा करायची आहे. आणि हे जर का तुम्ही एका मनात घेतलं तर मग आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि ब्लेम गेम नको करूया आपण. तुम्ही यांच्यावर आक्षेप घ्यायचा, यांनी त्यांच्यावर घ्यायचा.